नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट कॉलेज MBBS मिळण्यासाठी आपल्याला सुरक्षित SML किती पाहिजे यासाठी सर्वांची उत्कंठा पणाला लागली आहे. रात्री उशिरा 11 11:30 वाजता वगैरे SMLची लिस्ट महाराष्ट्र राज्यातली आली. जवळपास रात्रभरात आम्ही सर्वांचं काही क्वेश्चन्स आम्ही क्वेरी क्लिअर करण्याचा प्रयत्न केल्यानंतर शेवटी मात्र आम्हाला असं निदर्शनास आलं सकाळपर्यंत की जे काय आम्ही तुम्हाला Safe SML आपल्या कॅटेगरीला किती असू शकतो या संदर्भातला मी सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे. त्यामध्ये पहिला जो टॉपिक आहे तो म्हणजे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला 7400 पर्यंत SML असेल तरीसुद्धा तुम्हाला MBBS महाराष्ट्रामध्ये मिळू शकणार आहे. EWS साठी सुद्धा 7400, SEBC कॅटेगरीसाठी सुद्धा 7400 पर्यंत SML असला तरी चालेल. OBC साठी सुद्धा 7400 पर्यंत किंवा 4300. वास्तविक पाहता हा जो आहे तो OBC, SEBC, EWS, WS आणि ओपन आणि NTD या कॅटेगरीचा एकदम शेवटचा कट ऑफ आहे तो समानच राहणार आहे. समजा एक 50 SMLच्या मध्ये फरक राहणार आहे. SC कॅटेगरीसाठी आपण 14,500 पर्यंत जरी SML असेल तरी सुद्धा तुमचा नंबर महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागणार आहे. ST कॅटेगरीसाठी 27,000 पर्यंत SML असला तरी चालेल. VJ कॅटेगरीसाठी मात्र 9,600 पर्यंत, NTB कॅटेगरीसाठी 11,600 पर्यंत SML असला तरी चालू शकेल. त्यानंतर NTC कॅटेगरीसाठी 7,300 पर्यंत SML, NTD कॅटेगरीसाठी 7,400 पर्यंत SML असेल तरीसुद्धा तुमचा नंबर महाराष्ट्रामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागू शकतो. हा SML जो आहे तो कदाचित व्हेरी होऊ शकतो, कारण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी किती आहे याचा अंदाज आपल्याला माहीत नसतो, पण तरीसुद्धा कॅटेगरी SML वरून सुद्धा बऱ्यापैकी गोष्टी येतात. परंतु कॅटेगरी SML वरून सुद्धा जो अंदाज किंवा प्रेडिक्शन काढले जातात ते 100% खरे नसतात, कारण बऱ्यापैकी आपल्या कॅटेगरीतले विद्यार्थी ओपनमध्ये किती जाणार आहेत हे माहीत नसतं किंवा AIIMS जिपमरमध्ये किती जाणार आहेत तो व्हेरी आकडा होऊ शकतो. त्यामुळं हा जो SML आहे, कॅटेगरी SML, मी तुम्हाला आणखी एकदा सांगेल. ओपन कॅटेगरीसाठी 7,300, EWS, SEBC आणि OBC आणि NTD आणि NTC या सर्व कॅटेगरीसाठी 7,300 ते 400 पर्यंत SML असेल तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला MBBSचं कॉलेज प्रायव्हेट मिळणार आहे. SC कॅटेगरीसाठी 14,400, ST कॅटेगरीसाठी 27,000, VJ कॅन्डिडेटसाठी 9,600, NTB या कॅटेगरीसाठी 11,600, NTC कॅटेगरीसाठी मात्र आणि NTD कॅटेगरीसाठी पुन्हा एकदा 7400च्या आसपास SML असेल तरीसुद्धा सुरक्षित SML मानायला हरकत नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपण एक महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं डिस्कस करत आहे. आपल्या आयुष्याच्या टप्प्यावरती सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी सांगण्याचा तुम्हाला जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.